नाही, परवानगी रद्द केली नाही आणि उद्याच्या सभेची त्यांना अधिकार नाही.
तो अधिकारी नाही त्यांना.
परवानगी रद्द करण्याची स्थानिक प्रशासनाला, निवडणूक आयोगाला कुठलाही अधिकार नाही. कायदेशीर अशी परवानगी रद्द करता येत नाही. आम्हाला तेवीस चोवीसची परवानगी भेटली आणि तेवीस चोवीसची परवानगी भेटली असताना सुद्धा आम्हालाच इथून हाकलून लावत आहे, तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पोलिसांचा जे वागणूक आहे ते एका पार्टीच्या पेक्षाही बेकार आहे. म्हणजे फक्त आता झेंडा हाती घ्यायचा राहिला त्यांनी आणि दुपट्टा घेऊन इथलं पोलीस प्रशासन फिरलं पाहिजे. आयुक्त आम्हाला विनंती करतं, कलेक्टर विनंती करतं का तुम्ही हे मैदान सोडा. बी जे पीचा कार्यकर्ता करेन ना, कलेक्टरच बी जे पीचा कार्यकर्ता म्हणून विनंती करतोय, सी पी आम्हाला विनंती करतोय, हे चुकीचं आहे.
पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे?
उद्या आंदोलन होईल, म्हणजे एक दीड लाख कार्यकर्ते येईल, उद्याचं आंदोलन तयार आहे.
आम्ही कार्यकर्त्यांशी आता जेव्हा बोललो तेव्हा कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आज रात्रीपासूनच आम्ही या ठिकाणी जमणार आहोत आणि मैदानाचा ताबा घेणार आहोत.
आंदोलन सुरू झालं ना आपलं.
आता पाहू ते आम्ही बसतो थोडा वेळ, त्यांची वाट पाहतो काही वेळ. कलेक्टर आता फोन केला तो विशीवर आहे म्हणतं, त्याच्यानंतर मग आम्ही ठरवू.
भाऊ, तुम्ही रितसर परवानगीसाठी अर्ज केला होता, पैसे पण भरलेले आहेत सगळे.
हां, पैसे भरलेले आहे, सगळं झालं, रिसर परवानगी भेटली आहे.
परवानगी भेटलेली आहे, ताबाही भेटलेला आहे, परंतु त्यांचा ताबा रिमूव्ह झाला नाही आहे.
हा लाईव्ह सुरू आहे.
त्यांची सभा वेळेवर प बावीस तारखेची होती अमित शहाजीची, त्यांची चोवीसची झाली. मग आमची परवानगी रद्द करून त्यांना चोवीस, म्हणजे कायदाच नाही राहिला आहे.
लाईव्ह बंद करू का मग?
निवडणूक आयोग अशा पद्धतीनं वागत असेल निश्चय तर कठीणच आहे.